श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर दादा आणि ताई कुठून आलेत आपण विचारूया, कुठून आले?
वडगाव निंबाळकर, बारामती तालुका, जिल्हा पुणे.
वडगाव निंबाळकर बारामतीवरून आलेत बरं का दादा, आणि ताई पण आल्यात. तर ताई कशा आले इथंपर्यंत?
मी तुमचा सगळा व्हिडिओ पाहूनच इथवर आली. म्हणजे माझी पूर्ण इच्छा अ, झालेली की म्हणजे तुम्हाला भेटायची आणि मला इथवर यायची. म्हणजे माझी अ, हे कॅपॅसिटी नव्हती, तरी पण मी दोन दिवसापूर्वी अम, काही पण करून म्हणलं आज जायचं गुरुवारी भेटायला.
ताईंना भेटायचंय.
मी दादांना इथं शॉपला विजिट के म्हणजे फोन करत होती सारखी, मॅसेज पण याच्या दोन तीन महिना पण रिप्लाय येत नव्हतं. म्हणलं कारण तुम्ही सांगता ना की रिप्लायला उलिसा उशीर लागल, पण दोन तीन दिवसापूर्वी मला फोन पण लागले आणि दादांनी सांगितलं की भेटतील किंवा नाही, पण तुम्ही शॉप चालू असेल, सोमवारी बंद असतं काहीतरी म्हणले, पण तरी पण चालू असतं म्हणले तुम्ही या.
जास्त वेळ लागतो. हो सोमवारी. ओके.
पण माझ्या आज मनापासून स्वामींनी इच्छा पूर्ण केली की मी इथवर आली. म्हणजे आणि बहीण आणि मी ताईंना एवढं म्हणजे आभार आहे की स्वामींना की मला भेटवलं, पण त्यांना मी खालीच आवाज ऐकला तुमचा की मला म्हणजे आज एवढी मोठी इच्छा पूर्ण झाली माझी.
आणि ताई दादा बघा एवढ्या दुरून, ही ताईंची बहीण आहे आणि पूर्ण सहपरिवार आले. कसं असतं माहितीये का की मला हे साहित्य आणायला बाहेर जावं लागतं, माझ्या एंडला भरपूर कामं असतं, त्यामुळे कंटिन्यू मी इथं असते असं नाही.
बरोबर.
पण ज्याची मनापासून इच्छा आहे आणि चांगल्या भावनेने श्रद्धेने आलाय, गाठ पडतीच.
म्हणून येतो त्याची गाठ पडतेच आणि जे आणि ते स्वामी करून दाखवतात.
आणि ज्यांच्या मनात निगेटिव्हिटी असते दाखवतात. आणि दादांचं मला एक गोष्ट चांगली वाटली की दादा नॉनव्हेज खात नाही, त्यांनी नॉनव्हेज पूर्ण सोडलंय.
मी स्वामींची माळ आहे माझी.
स्वामींची भक्ती माळ आहे बघा, माळ घातली. कारण कसं आहे, चांगली गोष्ट यांच्याकडून ऐकायला भेटली, मला खूप बरं वाटलं. कारण कसं असतं माहितीये का,
मला सगळ्या गोष्टीतनं स्वामींनी तारले तारले आणि ज्या ज्या वेळेस मी म्हणजे
बाहेर तारले
म्हणजे आम्ही संकट
इच्छा माझ्या झाल्यात त्या इच्छा माझ्या भोवतीसारखे स्वामी असतात.
पूर्ण झाले.
स्वामी मला पहाटे चार वाजता उठावतात, त्यांचं नामस्मरण करायला लावतात, जाग येते वगैरे येते मस्त.
बघा पहाटे चार वाजता स्वामी उठून नामस्मरण करून घेतात, म्हणजे स्वामींना यांच्या भक्तीची खूप गोडी आहे.
अ, मुली पण दोन्ही म्हणजे अ, वाचन किंवा पोस्ट हां
मुली सगळे करत नव्हते, पण ॲटोमॅटिक माझ्या मागे हे सगळे करू लागायला.
दोन्ही, एक नववीला आहे आणि एक सातवीला आहे, पण दोघी पण त्या स्वामी हां स्वामी
दादामुळे सगळे सेवा करू लागले. हे बघा आमचे काका एक आले, दाखव रे. हे बघा इकडे काका पण आले. श्री स्वामी समर्थ. गुरुवार आहे, स्वामींच्या रूपात आमच्याकडे आले असं वाटलं आम्हाला. तर गुरुवार आहे, शॉपला व्हिजिट बघा कंटिन्यू चालू आहे सगळ्या ताईंची दादांची. मी एक
इच्छा झाली
काय भक्त असत्या त्यांना माझी
हम्म
मनापासून.
इच्छा आहे की स्वामींची मनापासून भक्ती करा.
सेवा करा
स्वामींना काही मागू नका, स्वामींना सांगा माझी अडचणी किती, असं काहीच सांगू नका. त्यांची मनापासून सेवा करा, त्यांच्यापासनं काही मिळेल ती आनंदाने देतात ते.
देतात. एकच स्वामींचं नामस्मरण, दादाला चारला स्वामी उठून त्यांच्याकडे नामस्मरण करून घेतात. म्हणजे स्वामींची पण इच्छा असावी लागते बरं का सेवा भक्ती करण्यासाठी.
करण्यासाठी
आणि परीक्षा खूप होते आणि त्या परीक्षेमध्ये तुम्ही टिकला तरच स्वामी कृपेचा प्रसाद आणि स्वामी कृपेचा तुम्हाला सगळ्या चांगल्या गोष्टी मिळायला सुरुवात होते.
टिकला नाही
सेवा केली तर खाशील मेवा असं आहे.
देवा
आणि स्वामींची भक्ती डोळस आहे, अंधश्रद्धा वगैरे नाहीये.
नाही नाही.
डोळस भक्ती म्हणजे अनुभव प्रचितीशिवाय माणूस स्वामींच्या सेवेत जात नाही, लोक काही म्हणो.
आणि स्वामी काटे वेचतात अडचणीची.
बरोबर.
कवा वेचून जातात हे बी कळत नाहीत स्वामी.
पण कळत नाही.
म्हणजे काल यायला म्हणजे
मला तुम्हाला सांगत नाही, मला काम माहीत ना माझी टोटली बंद पडली होती. पण मी जे ह्या मार्गात शिरलो, आज माझ्याकडे चार पाच जण कामाला आहेत परत. आहे असं रेग्युलर माझा धंदा चालू आहे, चार पाच कामं चालू आहेत. बाकी काय नाही, मी सकाळी उठून देवपूजा करतो, नामस्मरण करतो.
बस. म्हणजे दादांचं चांगलं वाटलं बरं का. कसं असतं माहितीये का, स्वतःसाठी जॉब करणं, स्वतःच्या पोटापुरतं कमवणं आणि कोणास तर आधार बनणं ही लई मोठी गोष्ट आहे.
मला काही मी त्यांना मागत नाही.
जसं आज दादांकडे चार लोक कामाला आहेत आणि आज आपल्या समृद्धी आर्टमध्ये सुद्धा वीस लोक काम करतात, कारण त्या लायक स्वामीने आपल्याला समजलं म्हणून स्वामीने दिलं.
मला तो येण्यासाठी रात्री पैसे नव्हते, तरी मी एकच सांगितलं, स्वामी मला जायचंय, काही करा, मिळालं
जायचं
आणि माझी
मला.
मिळालं
इच्छा होती की मी घरी कु- अं, कुंचन सेवा न्यायचीच. मी पहिल्या स्टार्टिंगला मी काल कामावरून अं, घरी आल्यावरनं पण असं वाटत होतं की उद्या सकाळी मी पोचते का नाही म्हणजे पुण्याला. आणि मी स्टार्टिंगला आली, भाऊ इथं पण नरे आंबेगावमध्ये मावस, पण अं, असं वाटलं की की ज- म्हणजे कोणाचा आधार न घेता मी स्वतः पोचावं
पुण्याला
आणि उलट मी लोकांना सांगतो, स्वामींची सेवा करा,
स्वामींच्यापर्यंत.
करा,
चांगल्या मनाने करा. तुम्ही एक माळ जप करा, दोन करा, आठ करा, तीन, हा निरीक्षण करायचं झालं पाहिजे.
प्रसार प्रचार, एखाद्याला चांगलं मार्गदर्शन करायचं की तो दुःखातून बाहेर आला पाहिजे. तर बघा असे सगळे स्वामी सेवेकरी किंवा काही काही ताई माझे व्हिडिओ दोन वर्षापासून बघतायत. अगदी दहा बायच्या दहा रूममधनं मी स्वामींची सेवा केली, स्वामींची मूर्ती माझी बघून सर्वांनी मागायला लागले. आणि आज बघा एवढा मोठा स्वामी परिवार, माझा सबस्क्रायबर, फॉलोअर्स, त्याचबरोबर घरोघरी स्वामींची सेवा होती अगदी बाहेरच्या देशापर्यंत. तर कसं असतं माहिती आहे का, निमित्त मात्र आपण आहे, पण आज आपण सगळे आपल्या स्वामीने आपल्या माऊलीमुळं जोडलो गेलोय.
आणि स्वामीच करून घेतात हे सगळे,
स्वामी सगळं करून घेतात. त्यामुळे बघा खूप लोक म्हणतात की शीतल त्यांच्याकडे मूर्त्या असं तसं, शेवटी देणारे कोण आहेत?
त्यांनीच लावलंय.
त्यांनीच दिलंय आणि त्यांनी हे कार्य दिलंय, ते आम्ही प्रामाणिकपणे करतो. तर एवढ्या दुरून बघा पैसे नसताना इथंपर्यंत स्वामी यांना पोहोचवले, म्हणजे किती मोठी स्वामींची कृपा आहे. दादा तुम्ही सुद्धा छान सेवा करा, त्या सेवेचा अनुभव आम्हाला नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.